ओम. श्रोतेहो नमस्कार. आज आपण सत्संगाची बखर या पुस्तकातील एका नव्या म्हणजे चोवीसाव्या प्रकरणाला सुरुवात करीत आहोत. विषय आहे जिज्ञासू वृत्ती आणि नामस्मरणाचे महत्त्व. वाचन संध्या जोशी, मुंबई. सद्गुरूंना अहेतुक कृपासिंधू असे एक विशेषण आहे आणि ते अगदी रास्तच आहे. अर्थ साधा सरळ आहे, म्हणजे सामान्यांप्रती त्यांना जात्याच कळवळा असतो. आपण ज्या ज्या वेळीना ज्या ज्या वेळी सद्गुरूंना भेटायला जातो त्यावेळी प्रामुख्याने आपण आपल्या प्रपंचातली गाराणी दुखडी घेऊन समोर जातो. त्यावर ते आश्वासक शब्दात आपले समाधान करतात आणि त्या सर्व गोष्टींवर मात करण्यासाठी सदैव मदतच करतात. पण तेवढ्यावरच ते थांबत नाहीत, कारण ते अहेतुक कृपासिंधू आहेत ना. सद्गुरूंनी आपला प्रवास संपवून ते पूर्णत्वाला पोचलेले असतात आणि आपण सामान्यजन बुडत असलेले त्यांना पाहवत नाही. संसाराच्या अनेक रूपात म्हणजे डबक्यात, तळ्यात, नदी नाल्यात आणि अथांग संसार सागरात बुडणाऱ्यांना पाहून त्यांचा कळवळा जागा होतो. म्हणून प्रामाणिकपणे मदत करून त्यातून वाचवण्यासाठी आपल्याला जागे करून मार्ग दाखवून त्यावर नीट प्रवास चालू आहे की नाही हे ते सतत पाहत असतात. कारण हा छोटा प्रवास नाही, दीर्घकाळचा लांबचा पल्ला आहे. तसे जर नि निरखून पाहिले तर व त्यांची मदत मिळाली नाही तर अज्ञाताकडून अज्ञाताकडे जाणाराच प्रवास आहे. रामदास स्वामींनी सुंदर ओव्यांमध्ये व्यक्त केले आहे ते असे: मी कोठूनी कोण आलो कसा हो, स्त्रीपुत्र स्वप्नातची गुंतलो हो, ऐसे कळोनी मन हे विटेना, तुझ वीण रामा मजकंठवेना. यातून आपले अज्ञानच साधक सांगतोय आणि करुणा भागतोय. शिवाय जीवन संपल्यावर कोणत्या स्थितीत कुठे जायचे आहे, किती काळ जायचे आहे याची किंचितही कल्पना नाही. कारण या दोन्ही गोष्टी आपल्या नेहमीच्या ज्ञानकक्षेच्या बाहेरच्या आहेत, सूक्ष्म आहेत, शरीरच नसलेल्या अवस्थेच्या आहेत. त्यामुळे त्या प्रत्यक्ष परिस्थितीचे आपल्याला काहीच अवगत होत नाही. असे हे सर्व असताना आपण जगतो कसं ते पाहून अचंबा वाटतो. थोडक्यात पंचज्ञानेंद्रियांच्या सुखाचे पूर्ण गुलाम होऊन जगतो, जणू काही आपण अमर आहोत. ही सारी सुखे आपल्यासाठीच सदैव वाट पाहत आहेत. अडचण आल्यास कर्ज काढूया, परंतु सुख कोणत्याही परिस्थितीत पाहिजेच. अहो, शेवटी या देह जाळून भस्म करून टाकतात. पुन्हा या पृथ्वीतलावर यायला मिळेल की नाही कुणाला माहीत. म्हणून संधीचा पूर्ण लाभ घेऊ घेऊया. याच्या विरुद्ध बाजूला जे सावध झालेले, जागे झालेले असतात ते प्रपंचाला कंटाळलेले असतात, दुःखी असतात. सुखदुःखाच्या फेऱ्यात वारंवार सापडणे त्यांना मनापासून नको असते.
पूर्वसंचित प्रारब्धाप्रमाणे जगत असताना स्वातंत्र्य नाही हे त्यांना पटते. देवाने दिलेले हे शरीर नश्वर आहे. ज्या प्रपंचात राहतो तोही सारखा बदलत असतो. अशा अस्थिर वातावरणात जीवानी राहायचे तरी कसे? त्याचे उत्तर हेच की ज्या कुळामध्ये, धर्मामध्ये व वातावरणामध्ये जन्मलो आहोत त्याला अनुसरून आपल्या विहित कर्माचे आचरण करीत राहायचे. त्यामुळे सात्विक वृत्ती वाढते आणि पुण्यसंचय होतो. त्याचे फळ म्हणून पारंपरिक पद्धतीमध्ये उपासनेला सुरुवात होते. वैयक्तिक आवडीनिवडीप्रमाणे इष्ट देवतेच्या सगुण उपासनेला सुरुवात होते. पुढे यथावकाश गुरुकृपेचा लाभ झाला तर अनुभव यायला लागून आयुष्याच्या आणखी एका आयामाला सुरुवात होते. काहींना निर्गुण निराकाराची उपासना आणि ज्ञानमार्ग आवडू लागतो. मग कोणीतरी सुरू करतो की हे श्रेयस्कर की ते श्रेयस्कर, हा मार्ग श्रेष्ठ का तो मार्ग श्रेष्ठ. आत्ता कुठे सुरुवात झालेली असताना हे मूल्यमापन उपयोगाचे नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगून ठेवले आहे की तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे, तुझं दृश्य म्हणो की अदृश्य रे, दृश्य अदृश्य एक गोविंदू रे. त्यामुळे एकच खरे आणि दुसरे खरे नाही असे कुणालाही म्हणण्याचा अधिकार नाही, हे अनेक उदाहरणांनी दाखवता येईल. म्हणूनच एका सूत्रामध्ये असे म्हटले आहे की एकम सद्विप्रा बहुधा वदंती, म्हणजे एकच सत्य ऋषीमुनी भाष्यकार वेगवेगळ्या पद्धतीने वर्णन करीत असतात. वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिल्यास सर्वांचेच बरोबर असते. संत नामदेवांचे उदाहरण नेहमीच दिले जाते. त्यांची विठोबाबरोबर सख्य भक्ती होती, प्रत्यक्ष संभाषण होत असे. परंतु कच्चे मडके असे संतांनी म्हटल्यावर देवानेच त्यांना विसोबा खेचराकडे जायला सांगितले. त्याप्रमाणे नामदेव शिवमंदिरात त्यांना भेटण्यासाठी गेले आणि तेथील दृश्य पाहून हादरले. विसोबांचे पाय शिवाच्या पिंडीवर पडलेले होते. नामदेवांना विचित्र वाटलेले पाहून विसोबा म्हणाले, माझे वय झालंय, मी अशक्त आहे, माझे पाय उचलून पिंडीच्या बाजूला ठेव. त्याप्रमाणे नामदेवांनी केल्यावर आणखी अचंबा वाटला, कारण पाय उचलून दुसरीकडे ठेवला की तिथे नवीन पिंड निर्माण होत असे. तिसरीकडे ठेवला तरी तोच प्रकार होऊ लागला. नामदेवांच्या जाणीवेत लख प्रकाश पडला. देव सर्वत्र नटलाय, तो नाहीये अशी कुठलीच जागा नाही. हे प्रत्यक्ष अनुभवाने त्यांना पटले आणि सगुण आणि निर्गुण हा फरक निरर्थक वाटला. साक्षात्काराचा अनुभव येऊन ते कृतार्थ झाले. चराचर विश्वात तोच पसरलेला आहे हे निर्विवादपणे पटले. लखनौला सत्तर ऐंशी वर्षापूर्वी पुंजाजी नावाचे सत्पुरुष राहत होते. त्यांचे अनेक परदेशातले शिष्य त्यांच्या आश्रमात राहत असत.
ते एकदा अरुणाचलला आपल्या शिष्यांबरोबर रमण महर्षींच्या दर्शनाला गेले होते. नेहमीप्रमाणे रमण महर्षी शांतपणे हॉलमध्ये बसून होते, मौनातच होते. त्यांना पुंजाजीचा परिचय करून देण्यात आला. हे सत्पुरुष लखनौहून आपल्या दर्शनासाठी आले आले आहेत. त्यांना प्रभू रामचंद्राचे प्रत्यक्ष दर्शन झाले. रमण महर्षींनी एकदा पुंजाजीकडे प्रेमाने बघितले आणि म्हणाले, सो what, म्हणजे देवाचा साक्षात्कार झाला, बरं, पण पुढे काय? आता ते असे बोलल्यामुळे आपल्या व्यावहारिक बुद्धीला असे वाटेल की रम रमण महर्षी असे कसे म्हणाले, शिष्टाचाराला सोडून हे बोलणे होत नाही का, इत्यादी इत्यादी. पण तसे काही नव्हतेच. तो प्रश्न विचारूनच रमण महर्षींनी असीम कृपा केली होती. पुंजाजी खूप आनंदात होते आणि त्यांनी महर्षींना सन्मानाने साष्टांग नमस्कार केला. रहण रमण महर्षींचे सो what हे दोनच शब्द त्यांच्या कानावर पडल्यावर त्यांचे इष्टदैवत असलेला राम सर्वत्र म्हणजे तेथे बसलेल्या सर्वांच्या हृदयात विराजमान झालेला त्यांना दिसला. त्या अनुभवाने आणखी एक दालन उघडून ते तृप्त झाले. आता फक्त निर्गुण निराकारावरच विश्वास ठेवणाऱ्या सत्पुरुषांवर शेवटी आपले कट्टर मत बदलण्याची पाळी आली. रामकृष्ण परमहंसांना निर्विकल्प समाधीचा अनुभव देणारे तोतापुरी महाराज हे नागा संप्रदायी निर्गुण पंथाचे होते. सगुण रूपाची उपासना म्हणजे निव्वळ थोतांड आहे असे ते म्हणायचे. दगडाच्या मूर्तीला शेंदूर लावून पूजा केली तर काय मिळणार आहे असेही म्हणायचे. परंतु नियतीच्या खेळात अशा सिद्ध पुरुषालाही त्याचे मत बदलणे भाग पडले. झाले असे की ते रामकृष्णांबरोबर गंगा नदीच्या किनाऱ्यावर असताना त्यांना अतिसाराचा विकार सुरू झाला. संन्यास धर्माच्या नियमाप्रमाणे जुलाब झाल्यावर दरवेळी तापलेल्या वाळूत जाऊन गंगास्नान करावे लागत होते. या गोष्टीला ते कंटाळून गेले. मनात विचार आला, मला रामकृष्णांसारख्या अत्युत्तम शिष्य शिष्य मिळाला आहे, जीवन सार्थक झाले, आता आयुष्यात जगण्यासारखे काही राहिले नाही. गंगा नदीमध्ये एक जलसमाधी घेऊन हे जीवन संपवून टाकतो, कारण हे शरीर म्हणजे एक उपाधीच झाले. हा ठाम निश्चय करून त्यांनी गंगा नदीत प्रवेश केला. एका टोकापासून सुरुवात करून मध्यभागी खूप खोलवर पाण्यात त्यांना जलसमाधी घ्यायची होती, परंतु ते चालत चालत नकळत दुसऱ्या टोकाला येऊन पोचले. त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले, असे कसे झाले? तेवढ्यात गंगामाता आपल्या आभूषणांसह प्रगट झाली आणि म्हणाली, माझ्या परवानगीशिवाय तुला इथे समाधी घेता येणार नाही. कार्य संपल्याशिवाय जीवन संपविणे बरोबर नाही. हे ऐकून ते अवाक झाले आणि त्यांना आपल्या शिष्याबद्दल जास्तच कौतुक वाटू लागले. कारण रामकृष्णाने पूर्वीच त्यांना सांगितले होते, आपण गुरुपदी आहात, पण सगुणाबद्दल अशी टोकाची भूमिका घेऊ नका, कारण जे सर्वत्र आहे ते त्याच्या इच्छेने कुठेही प्रगट होऊ शकते. म्हणून एकतर्फी दावा कुणालाही करता येणार नाही.
आता या ठिकाणी आपण थांबूया. हे दोन गोष्टी रूप होतं म्हणून मुद्दाम सांगितलं. उद्याच्या क्लिपमध्ये आपण पुढचा भाग ऐकूया. धन्यवाद.